महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 40 दिवसांपूर्वीच धूमधडाक्यात विवाह झाला, परंतु गावाकडून पुण्याला राहायला जाण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. यात पत्नीनं राहत्या घरात तर पतीनं शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना बुधवारी बीड तालुक्यातील केतुरा येथे घडली आहे. अक्षय गालफाडे आणि पत्नी शुभांगी असं मृत दाम्पत्याचे नाव आहे. अक्षय हा पुण्यात लाईट फिटिंगचं काम करत होता. लग्नासाठी त्यानं सुट्टी घेतली होती. बुधवारी तो परत पुण्याला जात होता. यावेळी शुभांगीनेही पुण्याला राहायला जाण्याचा हट्ट धरला. अक्षयनं समजवल्यानंतरही तिनं ऐकलं नाही. अक्षय बसमधून पुण्याला जाण्यासाठी गेला असता इकडे पत्नीनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार समजल्यानंतर अक्षय परत आला. त्यावेळी त्याच्या सासरच्या लोकांनी आक्रमक पवित्रा घेतला. याच तणावातून अक्षयनेही शेतात जाऊन झाडाला गळफास घेतला. गुरुवारी दुपारी त्यांच्या पार्थिवावर केतुरा येथे एकाच चितेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.